मागील 20-25 दिवसापासून पूर्णा शहरात पाण्याची भीषण टंचाई असून पूर्णा नदीवरील बंधाऱ्यात पाणी असतानाही नगरपरिषद मोटार खराब झाली म्हणून पूर्णेकरांना वेठीस पकडण्याचे काम सुरू आहे. वेळोवेळी सामाजिक राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी धरणे मोर्चे काढूनही मुख्याधिकारी यांना पाझर न फुटल्याने अखेर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष प्रताप कदम, बाबा पठाण, ॲडव्होकेट अमोल पळसकर सह आदी कार्यकर्त्यांनी नगरपरिषदेला कुलूप ठोकले. कारण विचारले असता निवेदन घेण्यासाठी ना मुख्याधिकारी ना पाणीपुरवठा अभियंता किरण गुट्टे नसल्याने आपण कुलूप लावून गाढवाला निवेदन देणार असल्याचे बोलले. तर यावेळी कार्यालयीन अधीक्षकांना निवेदन सादर करण्यात आले. याप्रसंगी पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांची उपस्थिती होती.
कुठली मोटर विकून खायला लाज नाही वाटली. नगरपालिका.
मला पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पुण्याच्या जनतेला पाणी द्या.
आम्हाला पाणी द्या, तुम्ही दारू प्या, आम्हाला पाणी द्या. नगरपालिका प्रशासनाचं करायचं काय?
आज आपण नगरपालिकेला कुलूप ठोकलेला आहे, काय कारण आहे?
ते कारण ठोकण्यामागचा असा की हे जे नगरपालिकेचा सीओ, नगरपालिकेचे कर्मचारी आहेत, हे गेंड्याच्या कातडीचे कर्मचारी आहेत. यांना चिमटा घेतल्याशिवाय जाग येणार नाही म्हणून आम्हाला हे ताला ठोकावा लागला. आज वेगवेगळ्या संघटनाचे लोक, सामाजिक काम करणारे लोक यांनी नगरपालिकेला वेळोवेळी निवेदन दिलं, इंटिमेशन दिले, त्याच्यानंतर टेंट टाकून सुद्धा बाहेर बसले, तरी पण नगरपालिकेला जाग आला नाही. त्या त्या कारणास्तव आम्हाला नाईलाज असतो नगरपालिकेला ताला ठोकावा लागला.
पण आज काय पाणी मग कधी सुटणार आहे, काय आहे का विषय त्याचा?
पाणी पाणी त्यांचं रोजच 4 दिवस झाला, 8 दिवस झाला, आज सुटल, उद्या सुटल, त्यांचं दररोजच चालू आहे. कधी सुटल असं त्यांनी कुणाला सांगितलं नाही. आणि आज कसं आहे, पाणी पाणी सुटलं बी तर काल परवा 2-4 दिवसाखाली MSCBवाल्यांनी एक गुट्टे साहेबाला एक नोटीस दिली की बाबा जी नगरपालिकेची थकबाकी आहे मग आपल्या महावितरणची, ती थकबाकी भरण्यात यावी. थकबाकी भरली नाही तर अन्यथा आम्हाला नाईलाज असतो वीज कट करावं लागेल. महावितरणवाल्यांनी जर वीज कट केली तर परत ह्या पाणी टंचाईला लोकांना सामोरं जावं लागेल. त्यामुळे आम्हाला हे ताला ठोकायचं हे पाऊल उचलावं लागलं.
बरं, हे जे गुट्टे आहेत मुख्याधिकारी, हे कायमस्वरूपी आहेत का प्रभारी आहेत?
ते कसले आहेत की काय माहीत नाही.
कोणी बघितलं का त्यांना?
आम्ही बघितलंच नाही त्यांना आणखी. गुट्टे साहेबाचं नाव ऐकलं आणि नंबर भेटलाय, नाव ऐकलं तेवढंच आहे, नंबर भेटलाय तर ते कॉल रिसीव्ह करत नाही. त्याच्यामुळे त्याचा आणि आमचा काय परिचय नाही, कसे आले आणि कसे गेले. फक्त एवढं माहीत आहे की नांदेडला कोण्यातरी फलाने हॉटेलवर बसतात, कागदावर सह्या करतात, परभणीला कोण्यातरी फलाने हॉटेलवर बसतात, कागदावर सह्या करतात, घरून काम करून देतात, एवढं माहीत आहे. आम्ही ऐकले तेवढं. आम्ही काय तसले काय कामं करत बी नाहीत, उद्योगधंदे त्यांच्याकडे जात बी नाही.
आमुशाला भेटले तर पौर्णिमाला भेटले.
बरं, हे आंदोलन कसं किती दिवस चालणार आहे आपलं असं?
आम्ही आज जे ताला ठोकला इथं कर्मचारी म्हणजे जे अधिकारी, निवेदन द्यायचं म्हणजे कुणाला द्यायचं की ज्या विभागाशी, एक मिनिट, ज्या विभागाशी थोडा एक संबंधित अधिकारी असतो त्या अधिकाऱ्याला निवेदन द्यायचं काम असतं. मग संबंधित अधिकारी शिवसाहेब पण इथं नाहीत आणि त्याच्यानंतर जो किरण गुट्टे नेमून दिलेले आहेत पाणी पुरवठ्यासाठी त्यांचा बी काय पत्ता नाही. मी त्यांना ताला ठोकायच्या अगोदर सांगितलं तर ते म्हणले मी कुठंतरी फलाण्या कामासाठी फलाना बाहेर गेलेला आहे, मी सध्या उपलब्ध होऊ शकत नाही. म्हणून नाईलाज असतो आम्हाला ताला ठोकावा लागला आणि आम्ही आता गाढवाची व्यवस्था करत आहेत. आम्ही आमचं निवेदन सीओ अभावी आणि पाणी पुरवठ्याच्या अभियंत्याच्या अभावी आम्हाला त्या सीओ गाढवाला निवेदन देऊन आम्ही आमचं घराला निघून जाणार.
साहेब यांनी कळवलेलं आहे की त्यांचं मोटर फिटिंगचं काम चालू आहे. 2 तासामध्ये त्यांनी चालू करतो म्हणून सांगितलं आहे, पण टेक्निकल अडचण जरी आली तर 4 तासापर्यंत आपलं पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे आणि आपण उद्या भविष्यात असा प्रश्न उद्भवू नये याकरिता पर्यायी मोटरीची व्यवस्था करून ठेवली पाहिजे. आणि तुमच्या नंतरच्या फंडात तुम्हाला जसं हे होईल तसं टाकीचा वगैरे जर तुमचा प्रश्न असेल तो प्रश्न तुम्ही सोडवावा, म्हणजे सर्वसामान्य जनतेला ज्या बेसिक नीड आहे ती त्या तरी पूर्ण झाल्या पाहिजेत, त्या पद्धतीनं कारवाई करावी असं आम्ही जनतेला आवाहन केल्यानंतर त्यांनी त्यांचं आंदोलन मागे घेतलं.